काल आपल्याला माहिती आहे की आज बीएसटीची निवडणूक होणार आहे, बीएसटी पतपेढीची निवडणूक होणार आहे. अनेक पॅनल त्यातनं लढवत आहेत, पण अतिशय घाणेरड्या पद्धतीने या निवडणुकीचं राजकारण व्हायला चालू झालेलं आहे. मतदारांना पैशाचा आमिष दाखवलं जात आहे, त्यांच्याकडे घरोघरी पैसे पाठवले जात आहेत. काल आमचे सदस्य श्री दत्तात्रय बेळणेकर यांच्या घरी समृद्धी पॅनलचं हे पॅम्पलेट आलं आणि ह्या पॅम्पलेटच्या आतमध्ये हे एक एन्व्हलप होतं. ते एन्व्हलप उघडलं तर त्याच्यामध्ये या पाचशेच्या दोन नोटा या त्या एन्व्हलपमध्ये होत्या. इतक्या घाणेरड्या पद्धतीने जर या निवडणुका लढवल्या जाणार असतील तर मला असं वाटतं याच्यावर आयुक्तांनी तातडीने कारवाई करण्याची गरज आहे. आजच आम्ही या संबंधीची तक्रार ही जे निवडणूक अधिकारी आहेत त्यांच्याकडे करणार आहोत. पण मला असं वाटतं की बीएसटीचे सगळे सदस्य हे सुज्ञ आहेत आणि अशा भूलतापांना, पैशाच्या आमिषाला ते बळी पडणार नाहीत आणि या पद्धतीने जर कोण वागत असेल तर त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.